का काय सांगता, सिव्हिल इंजिनियर माणूस आणि ह्या क्षेत्रात आलाय तुम्ही, आवड नाही, लय नाद बेकार हो तुमचा.
मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. हो. <laughs> आवड, दुसरं काय, नाद नाद. हो.
नाही नाही, ते असं थोडे छंद लागायला कास लावलं थोडे होतं, लागणार संघ राहिलं कंटिन्यू लागणार झाला ना.
पण बाकी बरं आहे.
एकदम मजेत.
आता बैल धावला कसं, किती जणांचे बैल निघले मैदानात?
आता निघालेला आहे. बाकीच्या आता नवीन सारे आमच्या सारखे.
नमस्कार, मी ओमकार, आपण पाहताय PRESS MAHARASHTRA NEWS. आज खरं तर तांदळा परिसरात ही शर्यत आहे आणि या शर्यतीला खरं तर महाराष्ट्रातून सर्वजण आले, म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातून लोक या ठिकाणी आले. मी सध्या आहे ते सर्व नवीन, म्हणजे माझ्या एजचे सगळे लोक आहेत, म्हणजे माझ्या एजचे तरुण या क्षेत्रात कसे आले आणि हा क्षेत्र त्यांनी जोपासून आतापर्यंत काय केलंय, कशी प्रगती त्यांनी केली, बैलगाडा शर्यतीत कसे आले, हाच प्रवास मी आज खरं तर जाणून घेणार आहे. माझ्यासोबत यंग तरुण आहेत, काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
दत्ता वाबळे.
दत्ता वाबळे, गाव
हो, कुकाणा अंतरवाली, नेवासा तालुका.
आंतरवाली कुकाणा, नेवासा तालुका.
हो.
खरं तर या क्षेत्रात आले, या क्षेत्रात येऊन क-, कसं बरं या क्षेत्रात पहिल्यांदा पाऊल टाकलं तुमचं? ये-, वय काय?
काही नाही, मित्र परि परिवारासोबत राहून त्यांच्यासोबत शर्यतीला येऊन या शर्यतीची आवड लागली.
हम्म. वय किती तुमचं?
वय माझं बत्तीस आहे.
बत्तीस. किती वर्ष झाले बरं या शर्यतीत?
हो. साधारणतः दोन ते तीन वर्ष झाली मला.
दोन ते तीन वर्ष.
हो हो.
म्हणजे सगळे नवीनच.
नवीनच नवीनच आत्ता माझ्याकडं नवीनच बैल आहे, पाठीमागे दिसतोय विराट.
आता बैल कोणता आहे तुमचा? हा, विराट
हो, आत्ताच गटपास झाला आहे आदतमध्ये.
आदत मध्ये.
हा, आणि इकडे आमचा सर्किट नावाचा दुसरा आदत आहे. दोन्ही एका गळ्यात पळालेत.
बरं, तुम्ही कोकण म्हणजे शेवगाव तालुक्यातून येता तिकडे, सॉरी नेवासा तालुक्यात.
नेवासा तालुका. हो.
शेती किती तुम्हाला?
दोन एकर.
दोन एकर शेती.
हो.
बैल सध्याची बैलाची किंमत काय असेल बरं?
<clears throat> बैलाची किंमत कमीत कमी तीन साडेतीन लाख रुपये.
साडेतीन लाख रुपये.
हो.
तुम्ही इंजिनियर आहात का?
मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे.
काय सांगता, सिव्हिल इंजिनियर माणूस आणि ह्या क्षेत्रात आलाय तुम्ही, आवड नाही, लय नाद बेकार हो तुमचा.
हो. <laughs> आवड, दुसरं काय, नाद नाद. हो हो.
म्हणजे इंजिनियर क्षेत्र सोडलं,
सोडलं नाही, सोडलं नाही. कामं चालू आहेत आमचे.
काम चालू आहेत का?
हो, कामं चालू आहेत.
ओके. आणि तरी बी हा क्षेत्राचा नाद आहे,
हो, एक माणसाला कोणाला वेगवेगळ्या प्रकारचे नाद असतात, आम्हाला हा शर्यतीचा नाद लागला आहे.
काय सांगताय?
हो.
दोन एकर शेतीमध्ये बागतं का बरं एवढं जनावर सांभाळ?
<laughs> बघतं तर काय एवढं बघतंय.
काय खुराक देता बैल?
खुराक काय रेग्युलर जनरली खवा असतोय, दूध असतोय, त्यानंतर उडदाची डाळ असते, त्यानंतर कोरमा पण देतो.
हम्म. किती म्हणजे असे मैदान किती का आतापर्यंत मारले?
हा, मैदानं बऱ्यापैकी मारले आहेत, चार ते पाच मैदानात गुलाल झालेला आहे.
काय सांगता?
हो.
आज हां,
या क्षेत्राची आवड लागली, मग बैल बैल कसे बरं या क्षेत्रात तुम्ही मेंटेन केले?
मेंटेन केले म्हणजे निवडतानाच अं, योग्य प्रकारे निवड केली आम्ही.
हम्म.
कोण घेतानाच अं, काही घरचे आम्ही अं, निवडले आणि काही बाहेरून जरी घेतले तरी अं, त्यांची व्यवस्थित अं, जाणकार मंडळी आमच्यात बरीचशी आहेत त्यातली, तर जाणकार मंडळींचं मार्गदर्शन घेऊन आम्ही ते कोण निवडले.
हा. या आधी आजोबा कुणी करत होतं का बैलगाडा शर्यत?
नाही, आमचीच पहिली पिढी आहे.
पहिली पिढी.
हो हो.
खरं तर आत्ताची पिढी व्यसन झाली, कुठेतरी नोकरी शोधते, कुठेतरी एका जागेवर सेटल व्हायला बघते.
हम्म.
तुम्ही तसं दोन्ही बी करताय,
हो, दोन्ही करतोय, दोन्ही करतोय.
म्हणजे तुम्ही शिक्षण बी घेतलं, त्यानंतर या क्षेत्रात आले, हे क्षेत्र तुम्ही जोपासताय आज.
हो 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 हो, बरोबर.
तुमचे बंधुराज आहेत का?
आहेत ना, बंधू पण आहेत. ते पण सिव्हिल इंजिनियर आहेत.
ते बी सिव्हिल इंजिनियर.
हो, ते पण माझ्यासोबत आहेत मैदानात आज.
काय सांगता, आज मैदान मारले म्हणत.
हो. हो, आज मैदान मारलं, गट पास आहे आम्ही.
हम्म.
आता सेमीची प्रतीक्षा चालू आहे. हो.
खरं तर अजून काही माझ्यासोबत युवक आहेत. काय सांगशील दादा, कुठून आलाय?
आम्ही एकाच गावचेच सगळे.
एकाच गावची मंडळी सगळे, म्हणजे नेवासा तालुक्यातले सगळे.
हो, सगळे भाऊ भाऊचेच, सगळे गावातले ग्रुपच आहे आमचा सगळा.
हा, म्हणजे एकाच गावातले, एकाच भावकीतले म्हणायचं.
हा,
काय कमाल आहे. काय सांगाल तुम्हाला बी या क्षेत्रात येण्याचं कसं बरं मग? का नादाने लाद नादाने नाद लागला.
शर्यत पाहायला जाऊ जाऊ नाद लागला. हो, आठ दहा बरे बैल आहेत आमच्या सगळ्यांकडे आता.
आठ दहा बैल, मग सगळे निघले एका मैदानात, ते सगळेच निघतात म्हणजे.
सगळे सगळेच. एक जरी बैल आला तर त्यांच्यासोबत दहा बारा जण असतील आमचे.
आणि मग तेवढ्या जनावराला सांभाळणं, चारा घालणं,
प्रत्येकाकडे एक एक दोन दोन आहे, सगळ्याकडे नाहीत ना एवढे.
हा म्हणजे प्रत्येकाकडे एक एक दोन दोन नाही, मग सांभाळणं एवढ्या जणांना म्हणजे कसं की बा एवढ्या किमतीचे बैल त्यांचे होणारे.
हा, प्रत्येकाकडे एक एक दोन दोन बैल आहेत. हा,
आता मैदानात चालतो बैल, पण मैदानात काही अपघात होतो, मग कसं सांभाळता एवढे जण?
फक्त त्यांना ते केलं थोडंच कमी पडतं आपल्याला काही.
नाही ते तर आहेच, पण काही कंपनीचा असा दावा आहे की बा जनावराला लई छेडछाड केली जाते.
नाही, आम्ही काही देत नाही दूध खवा वगैरे, बाकी काही स्टेरॉइड वगैरे काही देत नाही.
हम्म.
हा.
खरं तर हे सर्व युवक आहेत, हे एकाच तालुक्यातून येऊन, खर तर यांनी एका गावातून येऊन आणि एकाच घरातली ते सर्व आहेत आणि छानसा असा परिचय त्यांनी मला दिला. काही नवीन आहेत माझे तरुण आहेत, काय सांगशील?
काय सांगू सांगा तुम्ही.
कोणतं गाव आहे तुमचं?
अंतरवाली.
आंतरवाली. तुझ्याकडे आहे का बैल?
सगळे एकाच आहे ना, सगळे आमच्याच बैल आहे.
बैल किती वय आहे तुझं?
एकवीस.
एकवीस वर्ष. एकवीस वर्षात लोक शिकताय दादा, हे कर शिक्षण चालू आहे,
शिक्षण चालू आहे. हा, दोन्हीकडं पण लक्ष द्यायचं तेवढं पण सगळीकडे.
सगळीकडे लक्ष द्यायचं.
हा, त्यात काय, कॉलेज एकदम बेस्ट.
काय म्हणतोय कॉलेज? मग इकडे बैलगाडा शर्यत आहे
हा, डोक्यात इथं आलं की तिथलचा विषय, तिथं आलं तिथलचा विषय.
नाही, पण बैलगाड्या शर्यतीत येणं हे आता यांनी केलंच.
हा हा,
तुझं तू शिक्षण निवडताना सुद्धा बैलगाड्याचा छंद लावलाय.
नाही नाही, ते असं थोडे छंद लागायला कास लावलं थोडे होतो, लागणार संघ राहिलं कंटिन्यू लागणारच झाला ना.
हा, पण बाकी बरं आहे?
एकदम मजेत.
आता बैल धावला कसं? किती जणांचे बैल निघले मैदानात?
आता निघालेला आहे. बाकीच्या आम्ही बैल अजून नवीन आहे सारे बैल. आमच्या सारखे.
खरं तर ही सगळी युवक मंडळी माझ्यासोबत होती. यांना बैलगाडीची असलेली आवड आणि त्याच माध्यमातून केलेला यांनी हा प्रवास, खरं तर एकाच गावची सगळं असल्यामुळे आणि इंजिनियर असून सुद्धा एक नाद कसा असतो हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. खरं तर प्रेस महाराष्ट्रासाठी मी ओमकार शेंबडे थांबतो. धन्यवाद.